जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 10/3/2025 रोजी साजरा करण्यात आला. यावेळी 35 महिला पोलीस कर्मचारी, महिला होमगार्ड यांचा पुष्पगुच्छ व गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या अध्यक्षतेखाली असा एक सुंदर असा कार्यक्रम महिलांना सन्मानाचा आयोजन करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की महिलांनी सक्षम झाले पाहिजे व महिलांनी स्वतः आत्मनिर्भर होणे ही काळाची गरज आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी सर्व महिला पोलीस कर्मचारी यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपली ड्युटी वर्क is worship या युक्तीप्रमाणे करावी व सर्व महिला पोलीस कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या. अल्प उपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर वेळी ASI Lande, police हवालदार मुर्तडक, वालझाडे, अरगडे, गावित, गोसावी, पोलीस अंमलदार मांदडे असे हजर होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.